नमस्कार, मी Rajendra Kumar Shinde, vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
गोंदिया दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस. गोंदिया वन परिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक हे सतरा जुलै च्या रात्री आपल्या वन कर्मचारीसह गस्तीवर होते. दरम्यान अंदाजे अडीच वाजता भाडुटोला जंगल परिसरात गट नंबर नऊशे पंचवीस येथे अवैध वृक्षतोड करून अवैध मुरम उत्खनन होत असल्याचे आढळून आले होते. दिनांक सतरा जुलै रोजी पहाटे अडीच वाजेदरम्यान गोंदिया वन विभागाअंतर्गत भाडुटोला जंगल परिसरात गट नंबर नऊशे पंचवीसमध्ये अवैध वृक्षतोड करून अवैध मुरम उत्खनन करणाऱ्या व जेसीबी वाहन पळवून नेणाऱ्या चालक व त्याच्या सहकार्यावर गस्त करीत असलेले वन परिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक यांनी आपल्या कर्मचारीसह धडक देऊन गुन्हा नोंद केला आहे. तत्पूर्वी अवैध उत्खनन करताना मौकास्थळी जेसीबी वाहन चालकाने वनपरिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक यांच्या अंगावर वाहन चालविण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आहे. यामध्ये वीस तीस फूट अधिकारी फरकटत गेले. जेसीबी न थांबवता सुसाट वेगाने चालक पळवून घेत गेला. कर्तव्यदक्ष अधिकारी यांनी क्षणाचाही विलंब न करता सिनेस्टाईलला सुद्धा लाजवता येईल असा वीस किलोमीटरपर्यंतचा पाठलाग करीत अखेर खातिया गावाजवळ जेसीबी वाहन पकडून ताब्यात घेतले. मात्र चालक व सहकारी यांनी वाहन सोडून पळ काढला. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या विरोधात ही कार्यवाही गोंदिया वन विभागाचे उपवन संरक्षक श्री पवन जोग व सहाय्यक उपवन संरक्षक श्री अविनाश मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक यांनी आपल्या सहकारी वन कर्मचाऱ्यासह केली. गोंदिया येथे कर्तव्यावर रुजू झाल्यापासून आजपर्यंत अनेक अवैध कामे करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर धडक कारवाई करीत असून प्रसंगी जीवाची तमा न बाळगणाऱ्या कर्तव्यदक्ष अधिकारी दिलीप कौशिक यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. vision three न्यूजसाठी संजय चन्ने, गोंदिया.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news channel. धन्यवाद.